महालगाव येथे पुरात अडकलेल्या पती-पत्नीची सुटका. 10 सप्टेंबर 2024ला गोंदिया तालुक्यात अतिवृष्टी झाली. तसेच मध्य प्रदेशातील संजय सरोवरचे 13 दरवाजे 3 मीटरने उघडल्यामुळे वैनगंगा नदीत पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे नदीचा पूर आला. मौजा महालगाव येथील शेती शिवारात वैनगंगा नदीलगत फार्म हाऊसमध्ये धापेवाडा निवासी मधु लिल्लारे व त्यांची पत्नी राहत असून शेतीची देखरेख करत होते. परंतु रात्री अचानक 12 ते 1 वाजेदरम्यान वैनगंगा नदीचे पुराचे पाणी महालगाव, मुरदाडा, धापेवाडा गावात शिरले. त्यामुळे पती पत्नी पुरात अडकले होते. याची माहिती जिल्हा आपत्ती व व्यवस्थापन यांना कळविण्यात आले होते. तहसीलदार शमशेरे पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा आपत्ती व व्यवस्थापन अधिकारी यांनी पुरात अडकलेल्या पती पत्नीला सुरक्षित बाहेर काढले. यावेळी मौक्यावर महालगावचे तलाठी अनुप नंदेश्वर, तलाठी MS Gedam, सचिव AC Bisen, महालगावचे सरपंच आरती धर्मेंद्र नागपुरे, लोधीटोलाचे सरपंच दिलीप ठकरेले व पोलीस प्रशासन उपस्थित होते. वैनगंगा नदीचा पुरामुळे महालगाव, मुरदाडा, धापेवाडा येथील शेकडो हेक्टरमधील धान पीक पुराच्या पाण्यात बुडाल्यामुळे पिकाचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे.